आज 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिवस आणि माझ्यासोबत आहेत आर्मीमध्ये असणारे दीपक डोंगरे सर, ज्यांनी 19 वर्ष आर्मीमध्ये सेवा करत आहे, अजून देखील ते सेवा करत आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारे तुमचे हा प्रवास राहिला, आपण काय सांगाल?
प्रवास माझा ठीकच होता. 2007मध्ये मी जॉईन झालो. 2007मध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण करून मी जॉईन झालो. आज माझे 19 वर्ष रनिंग आहे आणि मला खूप अभिमान आहे की एक शेतकरी कुटुंबात राहून मी देशसेवा पण करत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा देखील आहे मी. देशाची सेवा करायचा मला एक असा.
तुम्हाला असं का वाटलं बाबा मला देशसेवेत जायचं आहे?
देशसेवा आधीपासूनच मला असं देशसेवा करायची खूप इच्छा होती की देशसेवा करायची मला म्हणून मग मी ते त्यानुसार क्षेत्र निवडलं मी की मला हा फोर्स लाईनमध्ये जायचं आहे, तिथंच आपलं करिअर बनवायचं आहे. मला इंटरेस्ट होता म्हणून मग मी गेलो होतो त्याच्यात.
असे अनेक तरुण होते की ज्यांना नाही का देशसेवेचे कॉल आले, काही काही गेले नाही. आपण यासाठी आपण काय संदेश द्याल?
गेले नाहीत तर त्यांचं असेल काही रिझन असू शकेल त्यांचं का नाही गेले ते. पण काही लोकांना चान्स नाही भेटला असं असेल तर. पण आजकाल मी बघतोय खूप मुलं जागरूक झालेली आहेत.
हम्म.
कारण सकाळी ग्राउंडवर, शंकररावच्या ग्राउंडवर कधी मॉर्निंग वॉक वगैरे करायला जात असतो तर बघत असतो की हाय मुलांना आता म्हणजे क्रेज आलं आहे त्यानुसार की आपलं स्वतःचं शरीर फिट ठेवायचं, देशसेवेसाठी जायचं. जो काळ आमचा काळ होता, म्हणजे ज्यावेळेस त्या काळापेक्षा आजचा काळ तरुण वर्ग जो आहे तो जास्त इंटरेस्टेड आहे जाण्यासाठी, भरती व्हावं, देशसेवा करायला जावं, असं खूप इंटरेस्टेड आहे असं मला वाटतं.
असा एखादा प्रसंग की समोर आतंकवादी आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी आहात, असा कुठला एक प्रसंग होता तुमच्या आयुष्यातला?
हो, असे प्रसंग आलेले आहेत खूप वेळा. एक छोटासा आहे, त्या नवीन नवीन जॉईन झालो होतो 2008मध्ये, काश्मीरमध्ये झाला होता असा प्रसंग की समोरून एक गोळ्या म्हणजे बर्स्ट फायर होतो आणि त्यातूनच आम्ही पोझिशन घेऊन उभं आहे. समोरून गोळीचा आवाज येत राहतोय आणि आपला बचाव करून दुश्मनावर आपण फायर करतोय. असं हा एक प्रसंग होता. एक होता 2008मध्ये असाच होता जो मी सांगितला असा.
आणि या सगळ्या 19 वर्षाच्या सेवेमध्ये कधी आपल्या डोळ्यात कधी पाणी आलं, असा एखादा प्रसंग असेल तर?
असे प्रसंग तर खूपच आले की ज्यावेळेस आपल्या कुटुंबाला गरज असते आपली, त्याच्यापेक्षा जास्तही असं वाटतं की नाही, देशाला माझी गरज जास्त आहे.
येस.
तर मग कुटुंबाच्या गरजांना थोडंसं दूर ठेवून देशाच्या गरजेला प्राधान्य देऊन आम्ही तिथं असतो. आज 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट आज, तर आज मी 19 वर्षानंतर आज 15 ऑगस्टला घरी आहे. हां. आणि I think मला वाटतं दिवाळी तर कधी नाहीच. मग अशा प्रसंगातून कधी-कधी वाईट वाटतं की हां. आणि नाही, मग आपल्या कुटुंबापेक्षा आपल्या देशाला जास्त गरज आहे आपली. हे असं विचार करूनच मी सगळं विसरून आम्ही करत असतो. ड्युटी करायला पुन्हा तयार होत असतो.
तुम्ही सांगितलं की जो विमान दुर्घटना झाली अहमदाबादला, त्या ठिकाणी तुम्ही देखील होता.
हं. हो, प्रसंग खूप असा भयानक होता.
काय तो प्रसंग होता?
सगळा असा ब्लास्ट झालेला होता आणि डेड बॉडी वगैरे सगळं ज्या जसे बसलेले होते सीटवर तसा डेड बॉड्या होत्या तिथं. रेस्क्यू करायला गेलो होतो शाहरुखला आम्ही तिथं. पण खूप असा भयंकर असा मोमेंट होता तिथला, की त्याचं वर्णनही करू शकत नाही असं. असं भविष्यात असं कधी होऊ नये असं प्रार्थना आहे माझी तर.
असा एखादा मोठा हल्ला झाला त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी असा असा कुठला मोठा हल्ला होता, त्या ठिकाणी तुम्ही कर्तव्य बजावत असतात?
नाही, असा मोठा हल्ला त्या ठिकाणी एवढा कधी नाही, नव्हतो असं कधी मी. नाही, असं मोठा हल्ला मी नाही असं कुठला प्रसंग.
आपण पाहिलं की दीपक डोंगरे यांचा जो 19 वर्षाचा जो प्रवास होता तो एक शेतकरी कुटुंबापासून तर आर्मीपर्यंत. त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस डोळ्यात देखील पाणी त्यांच्या यायचं, कारण घरी देखील यायचं असते, आज आज असते. परंतु त्यांनी सांगितलं की आज 19 वर्षातून मी पहिल्यांदा 15 ऑगस्टला मी घरी आहे. म्हणजे आपण पाहू शकतो की आपली देशाची जी आर्मी आहे ही किती कठीण परिश्रमातून, किती म्हणजे आपलं दुःख बाजूला ठेवून स्वतः सीमेवरती एक दिलाने, एक मनाने आणि एक धैर्याने लढत असतात. सलाम त्या अशा आर्मीला, सलाम त्या वीरांना. आज 15 ऑगस्टच्या दिवसानिमित्त त्यांची आज आपण मुलाखत घेतली. दीपक सर, धन्यवाद. तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल आपलंही मनापासून स्वागत आणि जी काय तुमची पुढील सेवा आहे ती अशी निरंतर घडो हीच तुम्हाला प्रार्थना.
Thank you.
नमस्कार.